नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हरभरा बाजारभाव लाई व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे अवोखाली आहे चाळीस क्विंटल किमान दर सात हजार नऊशे रुपये कमाल दर आठ हजार दोनशे रुपये सर्व साधारण दर आठ हजार पन्नास रुपये पुढील बाजार समिती बार्शी अवोकाली आहे दोनशे बावन्न क्विंटल किमान दर पाच हजार दोनशे रुपये कमाल दर पाच हजार चारशे रुपये सर्व साधारण दर पाच हजार तीनशे रुपये पुढील बाजार समिती हिंगोली अवोकाली दोनशे क्विंटल किमान दर पाच हजार रुपये कमाल दर पाच हजार चारशे सत्तर रुपये सर्व साधारण दर पाच हजार दोनशे पस्तीस रुपये पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा अवकाली आहे अठ्ठ्याण्णव क्विंटल किमान दर सात हजार पाचशे चार हजार सातशे रुपये कमाल दर पाच हजार तीनशे रुपये सर्वसाधारण दर पाच हजार रुपये जात आहे चापाह हर सोलापूर अवकाली आहे सहा क्विंटल किमान दर पाच हजार तीनशे पंचावन्न रुपये कमाल